आता यानंतर बातमी रावेरमधून आहे. रावेर लोकसभेची जागा एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांनी लढवावी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांची पक्षाच्या बैठकीमध्ये ही मागणी बघायला मिळालेली आहे. रावेरमध्ये नणंद भावजय लढत होणार का असा सुद्धा आता सवाल उपस्थित होतोय. रावेरमधून भाजपाकडून रक्षा खडसेंना तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यामुळे रावेरमध्ये नणंद भावजय अशी लढत होणार का हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असणार आहे.
नाशिकमध्ये या संदर्भात चांगल्या पद्धतीने चर्चा झाली. सर्व उमेदवार, जिल्हाध्यक्ष म्हणून मी, माजी आमदार, माजी खासदार, सर्व जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी यांनी रोहिणीताई खडसे यांनी उमेदवारी घ्यावी, लढवावी, आम्ही संपूर्ण सहकार्य करू ही भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
तर रावेरची जागा रोहिणी खडसे यांनी लढवावी अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे रावेरमध्ये. त्यामुळे नणंद भावजय अशी लढत होणार का असा सुद्धा आता सवाल उपस्थित होतोय.